महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित फुले चित्रपट हा अकरा एप्रिल रोजी प्रदर्शित होणार होता, परंतु काही सनातनी संघटनांनी या चित्रपटातील काही दृश्यांना धरून विरोध दर्शवला आणि सेन्सर बोर्डाकडे ते दृश्य काट काटण्यात यावे, ते कमी करण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली होती. परंतु आज पंचवीस एप्रिल रोजी हा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित झालेला आहे आणि बुलढाणा येथील ए आर डी मॉल येथे हा चित्रपट बघण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक जे आहेत ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्यांच्या काय भावना आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, मला सांगाल की हा चित्रपट जो आहे या चित्रपटाला सनातनी हे संघटनांकडून जे आहे या विरोध करण्यात आला होता. नेमकं काय असावं या चित्रपटामध्ये, कारण आज हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे आणि पहिला शो जो आहे तो आता या ठिकाणी सुरू होणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
महात्मा फुलेंच्या जीवनचरित्रावरती आधारित या चित्रपटामध्ये त्या काळातील ज्या दलितांवरती अथवा मागासवर्गीय मागासवर्गीयांवरती जे काही अमानुष अन्याय अत्याचार झालेले आहेत तथाकथित लोकांकडून, त्याला वाचा फोडण्याचं काम या चित्रपटाद्वारे होत असताना काही सनातनी काही लोकांनी या चित्रपटाला कुठलंही कारण नसताना विरोध केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जे चांगलं झालेलं आहे ते सुद्धा दाखवा. आता चांगला आणि वाईट याची परिभाषा करत असताना इथे जो अन्याय अत्याचार झाला आणि त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात महात्मा फुल्यांनी जे बंड पुकारलं, अन्याय अत्याचार झाला तर तो कसा आहे, तो तो झाला तसाच दाखवावा लागेल ना, त्याची काही वेगळी परिभाषा असू शकत नाही.
आणि त्याला जी वाचा फोडली ते दाखवण्याचं इथं काम केलं आहे. जेव्हा
ज्या प्रकारे जो अन्याय अत्याचार झाला जसाचा तसाच तो दाखवण्यात आला, परंतु चित्रपट न बघता त्यावरती टीका टिप्पणी करून महात्मा फुलेंच्या जीवन कार्यावरती त्यांच्यावर आक्षेप घ्यायचा आणि आक्षेप घेत असताना आताच्या काळात तो चित्रपट कसा चांगला नाही हे सांगायचं, असं जर होत असेल तर प्रत्येक चित्रपट प्रदर्शित करण्यापूर्वी मग प्रेक्षकांच्या आधी हे घ्यावं लागतील, त्यांच्या विचारणा करावं लागेल आणि त्याच्यानंतर जर चित्रपट तयार होत असेल तर मग सेन्सॉर बोर्ड नावाची जी काही इथं संस्था काम करते तिचं काही कामच पडणार नाहीये. म्हणजे चित्रपट प्रदर्शित होत असताना नंतर त्याहून पब्लिकनी किंवा प्रेक्षकांनी जर आक्षेप घेतला तर आक्षेप सेन्सॉर बोर्ड जर स्वीकारत असेल तर आक्षेप हा चुकीचा आक्षेप आहे. सेन्सॉर बोर्डाने अशा कुठल्याही आक्षेपाकडे बघू नये, त्याची एक परिसीमा आहे, त्याची एक परिभाषा आहे, त्या परिभाषेतच त्यांनी काम करावं, त्याच्या बाहेर जाऊन हे करत आहे, हा विरोध जो आहे हा चुकीचा आहे.
निश्चित निश्चितच. तर मला एक सांगायचं होतं की फक्त टीजर त्यांचा, तर त्याच्यावरूनच वादंग उठला आणि विरोध झाला. आज चित्रपट प्रदर्शित झालेला आहे, अजून तो अजून बघितलेलाही नाही आहे.
परंतु काय वाटते, काय असावं त्या चित्रपटामध्ये आणि जो आक्षेप घेतला गेला होता त्यावर काही चित्रपटातले दृश्य काही कापण्यात आले असतील का, काय वाटतं?
ज्या काळामध्ये ज्योतिराव फुल्यांनी हे आंदोलन सुरू केलं होतं त्या काळात ज्या लोकांनी ज्योतिराव फुल्यांना विरोध केला तेच आज ज्योतिराव फुल्यांच्या चित्रपटाला विरोध करतायत. म्हणजे एका मोठ्या माणसाने म्हटलंय की जेवढे खतरनाक फुले शाहू आंबेडकर हे जिवंतपणी होते त्यापेक्षाही खतरनाक ते आज वर्तमानामध्ये दिसत आहेत. पहिली गोष्ट तर तुम्हाला वास्तव आणि सत्य जे आहे ते स्वीकारावं लागेल आणि वास्तव आणि सत्य जर तुम्ही स्वीकारत नसाल तर तुम्ही परिवर्तन व्हाल असा परिवर्तनवादी आहात असं आपण म्हणू शकत नाही. एका छोट्याशा दृश्यामुळे जर चित्रपटात बदल करण्यात येतोय तर पहिल्यांदा सेन्सर बोर्डाने ही गोष्ट लक्षात घ्यावी की महापुरुष या मोठ्या चित्रपटावर येण्यासाठी कितीतरी वर्ष लागले, तीनशे चारशे वर्षाचा. फुल्यांवर याच्यापूर्वी दोन तीन चित्रपट बनले आहेत, परंतु मोठ्या पडद्यावर हिंदीमध्ये ज्योतिराव फुल्यांचा पहिल्यांदा चित्रपट येतोय ही समस्त बहुजन समाजासाठी आनंदाची बातमी आहे. आणि त्यातही ज्योतिराव फुलेंच्या इतिहासात जर चित्रीकरणामध्ये खोडसाळपणा होत असेल तर या गोष्टीचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आणि राहिला ज्योतिराव फुल्यांच्या जीवनचरित्राबद्दलचा विषय तर तो बहुजन समाजातल्या प्रत्येकांना माहीत आहे, परंतु ज्या पद्धतीने चित्रीकरणातून ते समाजात रुजवला जातो तर तो त्याचा प्रभाव सर्वाधिक असतो. त्यामुळे ज्योतिराव फुल्यांचा जो हा चित्रपट आहे, मी आमच्या बुलढाणेकरांना सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने सहपरिवार आपण हा चित्रपट बघावा. आणि ज्या पद्धतीने याला विरोध झाला, काही ठिकाणी अक्षरशः या फुलेंच्या चित्रपटांना बायकॉट करण्याचं सुद्धा जे आहे असे बॅनर काही ठिकाणी लावले होते. म्हणजे एवढे तुम्ही ज्योतिराव फुल्यांना आजही घाबरता, त्यांच्या विचारांना एवढे घाबरता, त्या काळात तुम्ही अन्याय अत्याचार करता तोही वर्तमानात तुम्हाला जो आहे तो सहन करताना दिसत नाही. या लोकांनी वास्तव स्वीकारलं पाहिजे आणि वास्तव स्वीकारून आपण जो आहे हा चित्रपट बघितला पाहिजे. आणि आता चित्रपट बघितल्यानंतरच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या निश्चितपणे आम्ही सार्वजनिक करू.
निश्चितच या चित्रपटाला काही दृश्य जे आहेत ते काढ काढण्यासाठी सेन्सर बोर्डाकडे मागणी करण्यात आली होती, परंतु आज हा चित्रपट प्रदर्शित होतोय, काय नेमक्या भावना?
चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी या चित्रपटासाठी एक शासनाची यंत्रणा कार्यरत आहे आणि आपला देश हा संपूर्णपणे लोकशाहीवर चालणारा देश आहे. ज्यांचे कोणाचे आक्षेप असतील तर त्यांनी ते लोकशाही मार्गाने ते आक्षेप संबंधित ठिकाणी नोंदवणं अपेक्षित आहे, नाही की या ठिकाणी समाज भावना ज्या दुखावण्याचं काम काही यंत्रणा करत असतात त्या त्या पद्धतीनं या अशा आक्षेपार्ह पद्धतीनं ह्या भावना भडकवण्याचं काम केल्यापेक्षा लोकशाही मार्गाने त्यांनी त्यांचा मार्ग निवडावा आणि त्या पद्धतीनं आक्षेप नोंदवावेत, जेणेकरून शासनाला सुद्धा त्या बाबतीत काही ठोस निर्णय घेऊन आणि योग्य अयोग्य जे आहे ते ठरवल्यानंतरच कुठलाही चित्रपट हा प्रदर्शित होतो, कारण त्यासाठीच ती यंत्रणा मुळात कार्यरत आहे शासनाच्या वतीनं आणि त्या यंत्रणेवरच हे एक प्रकारचं प्रश्नचिन्ह लोकांकडून टाकल्या जात असल्यामुळं शासनानं सुद्धा याचा विचार करावा आणि जेणेकरून या समाजकारणामध्ये काम करणारे जे लोक आहेत हे सुद्धा त्या सेन्सॉर बोर्डवर असले पाहिजेत, जे खऱ्या अर्थानं इतिहास या महाराष्ट्राचा जो फुले शाहू आंबेडकरांचा इतिहास आहे तो इतिहास जो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं महत्कार्य ज्या कुठल्या सामाजिक संघटना करतात त्या सगळ्या सामाजिक संघटनांना सुद्धा प्रतिनिधित्व देऊन अशा पद्धतीने या आक्षेपांचं निराकरण करण्याचं काम सुद्धा शासनानं करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
अगोदर सत्यशोधक चित्रपट देखील प्रदर्शित झाला होता आणि तो मोठ्या प्रमाणात जो आहे बुलढाणेकरांनी त्याला प्रतिसाद दिला होता. त्याचबरोबर आज फुले चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित झालेला आहे. त्यावर जे आक्षेप होते त्या संदर्भात काही महिला देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ताई, काय वाटते, हा जो चित्रपट आहे या चित्रपटा संदर्भामध्ये काही आक्षेपार्ह घेण्यात आले होते आणि आज हा प्रदर्शित होतोय, काय भावना आहे?
हा प्रदर्शित होत आहे ही खूप मोठी आणि महत्वाची गोष्ट आहे. प्रथम तर चित्रपट नेमका काय आहे, त्यामध्ये काय दाखवलं आहे, कितपत खरं आहे खोटं आहे ते चाचपून पाहण्यासाठी सगळ्यांनी चित्रपट पाहण्याची मुळात गरज आहे. चित्रपट पाहिल्यानंतर वाचकांनी पाहणाऱ्यांनी आपापल्या प्रतिक्रिया द्याव्यात आणि जे आक्षेप घेणारे आहेत त्यांचे आक्षेप कितपत खरे आहेत तेही त्यांनी तपासून पाहावं. फुले जिवंत असताना जितका विद्रोह त्यांना झाला कदाचित तो कायम ठेवून त्या मानसिकतेतून हा विद्रोह रेटून लावावा अशा मानसिकतेत हे लोक दिसत आहेत. त्यामुळे नुसतं आपला जळफळाट करून घेण्यापेक्षा जरासं धैर्य दाखवून सामोरं गेलं पाहिजे आणि जे समाजासाठी योग्य आहे ते घेतल्या गेलं पाहिजे, रुजवल्या गेलं पाहिजे आणि प्रसारित केलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
निश्चित निश्चितच तर हा जो चित्रपट आहे हा चित्रपट बघूनच आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी द्याव्यात आणि मत जे आहे ते व्यक्त करावं अशी भावना जी आहे या चित्रपट पाहणाऱ्या पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांनी या ठिकाणी दिलेली आहे.